नमस्कार. Sharad Pawar समजायला 100 जन्म घ्यावे लागतील असं म्हणणारे संजय राऊत आपण बघितले आहेत. एक शरद सगळे गारद असं म्हणून सामनाच्या ऑनलाईनवर उद्धव ठाकरे प्रमाणेच त्यांची मॅरेथॉन मुलाखत घेणारे संजय राऊत आपण बघितले आहेत. शरद पवारांना बसायला खुर्ची नाही म्हणून दुसरीकडून खुर्ची आणून पळत पळत पवारांना देणारे संजय राऊत आपण बघितले आहेत. शरद पवारांना धोका देणाऱ्या अजित पवारांना कधीच सत्ता मिळणार नाही असं म्हणणारे संजय राऊत सुद्धा आपण बघितले आहेत. या सगळ्या संजय राऊतांच्या रूपानंतर मला रोजच्या त्या प्रातर्विधीमध्ये संजय राऊतांचं वेगळंच रूप दिसलं. म्हणजे आज राऊत जे काही बोलत होते ते साहेब गेले उडत या स्वरूपाचंच सगळं बोलणं होतं. अचानक साहेबांना गेले तर गेले उडत गेले असं म्हणणाऱ्या राऊतांना अगदी कशाची चिंता वाटत नाहीये. मी जेव्हा काल व्हिडिओ केला होता तेव्हा त्या व्हिडिओमध्ये शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या एकत्रीकरणावर होत असलेल्या चर्चांविषयी बोललो होतो. लोकांना माझा तो मुद्दा कितीसा पटला होता माहीत नाही, कारण फार लोकांनी जेव्हा बघितलं नाही तेव्हा तो मुद्दा पटला नाही असा त्याचा अर्थ होतो. पण तो बरोबर शिवसेनेच्या जिव्हारी लागलाय एवढं मात्र नक्की आहे. कारण संजय राऊतांनी यावर पवारांनी काय करावं हा पवारांचा प्रश्न आहे असं सांगून सावरकरांची भक्ती दाखवून दिली आहे. म्हणजे पवारांना उडवून लावताना सावरकरांचा संदर्भ दिलाय. मी तुम्हाला ते वाक्य जरासं नीट ऐकवतो. म्हणजे सावरकरांच्या कोणत्या तत्वाशी ते पाळतात, तुम्ही आलात तर तुम्हाला सोबत घेऊन, नाही आलात तर तुमच्याशिवाय आम्ही चालत राहू, हे सावरकरांचं वाक्य ते सांगतात. शरद पवारांचं राजकारण वेगळं आहे ते सांगतात आणि आम्ही पवारांच्या शिवाय जाऊ शकतो हाच ते संदर्भ देत आहेत. तर ऐका.
भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना, प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते, प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात. तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी. शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार असतील, बरं का, हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल.
नाही पण साहेब, जर तो निवडण्या पार्श्वभूमीवर काही दोन गटांमध्ये चर्चा होऊ शकते का?
आमच्याकडे अजिबात तणाव नाही, आमच्याकडे काही तणाव नाही.
नाही, दोन शिवसेनांमध्ये म्हणलं.
आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत, आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण, जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणास्थान. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय.
कळलं ना? म्हणजे नुसतं तुमच्याशिवाय जाऊ शकतो असं म्हटलेलं नाहीये राऊतांनी, ते वेगळं. म्हणजे हा जा आम्ही जाऊ बाबा तुमच्याशिवाय जाऊ असं नाही म्हटलेलं. काय केलंय बघा, त्यांनी सावरकरांचा संदर्भ वापरलाय, म्हणजे जे जमत नाही ते वापरलंय. पवारांना सावरकरांच्या विचारांवर जावं वाटणं जरा अवघडच आहे ना. हा, भलेही पवार मुख्यमंत्री असताना सावरकर आद्य स्वातंत्र्यवीर होते असं म्हणत होते, हा भाग वेगळा, पण सावरकरांच्या विषयी या राशपवाल्यांच्या मनामध्ये किती प्रेम आहे, किती आस्था आहे, हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. म्हणजे वाटेल त्याची जात काढणारे सावरकरांची जात फक्त ब्राह्मण म्हणून त्याला विरोध करतात, आणि नेमका त्या सावरकरांच्या नावाचा संदर्भ वापरत राऊत शरद पवारांना आमचा मार्ग वेगळा त्यांचा मार्ग वेगळा असं सांगतायत. बरं, एवढ्यावर हे थांबताय का? संजय राऊतांनी शरद पवार हे वेगळे नेते आहेत, त्यांचं वेगळं काम आहे, आम्ही नेशन फर्स्ट स्टेट फर्स्ट मानतो, पण आम्ही संस्था टिकावी, ती माणसं टिकावी, साखर कारखाने टिकावी म्हणून काम करत नाही, आम्ही बाळासाहेबांच्या विचारात वावरलेले आहोत, हेही राऊत सांगतात. जरा तेही ऐका.
सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधीच.
ऐकलं? म्हणजे माणसं गेली तरी गेली हरकत नाही असं म्हणणारे राऊत कोणालाच टिकवायला तयार नाही आहेत. म्हणजे ना यांचे साखर कारखाने, ना यांच्या शिक्षण संस्था, ना यांच्या कोणत्या संस्था, शिवसेनेला विकासाचं कोणतंच काम उभं करता आलं नाही. अहो केलंच काय सेनेने? शिव वडापाव, शिवबंधन, शिवसकाळ, शिवसंध्याकाळ, जे काही आहे त्याला शिव नाव दिलं की शिवाजी महाराजांचं प्रेम दिसलं असंच तर यांनी आतापर्यंत दाखवलंय. म्हणजे यांचे लेकरं बाळं बिल्डरशिप करणार, यांचे लेकरं बाळं मोठमोठे धंदे करणार, यांचे लेकरं बाळं फोटोग्राफी करणार, यांचे लेकरं बाळं बार चालवणार. म्हणजे कुणाचे ते माहिती आहे मला, ते काहीतरी ड्रम नावाचा, त्याच्यावर वाजवणारे बीट नावाचा एक बार आहे म्हणे कुठेतरी, तर तो यांचे लेकरं चालवणार. आणि सामान्य माणसाने काय करायचं, तर त्या बार समोर चकण्याचं दुकान टाकायचं.
त्याला शिवचना असं नाव द्यायचं. सामान्य माणसाने काय करायचं तर शिववडापाव चालवायचा, शिवभोजन गृह चालवायचं, म्हणजे असले किरकोळ चना फुटाणेवाले धंदे करायचे. हे यांच्या शिवसेनेचं धोरण आणि हेच यांचे कदाचित बाळासाहेबांचे विचार. तर सत्ता गेली ही माणसं नाही टिकली हरकत नाही, पण आम्ही आमच्या पक्षासोबत राहू असं म्हणणाऱ्या संजय राऊतांनी शरद पवार अजित पवारांच्या सोबत जाऊत की अन्य कोणासोबत जाऊत आम्हाला घंटा फरक पडत नाही हे स्पष्टपणे सांगितलंय. हा थोडासा गोंधळ उडालाय राऊतांचा. कधी ते आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे म्हणतात तर कधी आम्ही सावरकरांच्या विचाराचे म्हणतात. आता बाळासाहेबांच्या विचाराचे आहेत का सावरकरांच्या विचाराचे आहेत हेच राऊतांना कधी कळत नाही. त्यामुळं अशा संभ्रमित झालेल्या राऊतांच्याकडून अशी विधानं येणं साहजिक आहे. बरं, आजकाल उद्धव ठाकरे कुठे दिसत नाहीत आणि दिसत नसलेल्या उद्धव ठाकरेंनी बोलणंही बंद केलंय. त्याच्यामुळं संजय राऊत जे बोलतील तेच शिवसेनेची भूमिका, ते ठरवतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच तोरण असं असल्यामुळं आज तरी उद्धव ठाकरेंच्या मनात गेले उडत साहेब असंच धोरण दिसतंय. बघूया हे किती खरं ठरतंय. शरद पवार आपली जादू दाखवतात की संजय राऊतांना आपलं म्हणणं खरं करता येतं ते. नमस्कार.